नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला हा कधी अनुभव आला आहे का की जप करताना, स्तोत्रमंत्र पठण करत असताना आपल्या डोळ्यामध्ये अश्रू येतात? इतकेच नव्हे तर आपण मंदिरामध्ये स्वामींपुढे किंवा इतर देवांपुढे उभे राहतो किंवा त्यांची पूजा करतो तेव्हाही आपले डोळे भरून येतात. असे का बरे होते? हा एक शुभ संकेत मानला जातो. याचाच अर्थ की आपली प्रार्थना ही स्वामींपर्यंत, आपल्या देवापर्यंत पोहोचली आहे आणि इथून पुढे आपले चांगलेच होणार आहे. आपली सेवा ही स्वामींनी स्वीकारली आहे आणि ते आपल्या सेवेने प्रसन्न झाले आहेत. आपण पूजा करतानाही घरी किंवा मंदिरामध्ये सुद्धा आपले डोळे पाणावतात, कारण आपण आपल्या लाडक्या देवाशी एकरूप झालेलो असतो. आपली सगळी दुःखे, समस्या आपण विसरून गेलेलो असतो आणि हा भगवंत, हा परमेश्वर माझाच आहे आणि मी त्याचाच आहे असा भाव मनामध्ये निर्माण होतो. एखादी दैवी शक्तीच आपल्याला ही सकारात्मक ऊर्जा देत असते. नाहीतर तुम्ही हे सुद्धा अनुभवलं असेल की अनेकदा देवपूजा करताना, पोथी वाचताना आपल्याला झोप येते, जांभया येतात, कंटाळा येतो. यावेळी आपल्यामधील नकारात्मकता बाहेर पडून ती आपल्या सेवेमुळे नष्ट होत असते. स्वामींच्या सानिध्यामध्ये आपण बसतो आणि त्यांच्यासमोर आपण आपल्या समस्या मांडतो. आपण आपल्या समस्यांमुळे, दुःखांमुळे त्यांच्यासमोर रडतोही. तर स्वामींसमोर रडणे हे तर दोन प्रकारचे असते. एक तर आपण आपल्या दुःखामुळे रडतो आणि दुसरे म्हणजे आपण महाराजांच्या सेवेने भारावून गेल्यामुळे रडतो. हे सर्वच लोकांबरोबर होत नाही, फारच थोड्या लोकांना याचा अनुभव येतो. जेव्हा देवाची, स्वामींची कृपा आपल्यावर होते तेव्हा हे समजावे की आपली सेवा योग्य दिशेने चालू आहे. त्यावेळेला आपले डोळे पाणावतात. महाराजांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचलेले असतात. आपल्या देवांना, आपल्या स्वामींना आपली सेवा आवडलेली असते, म्हणून त्यांच्या आणखीन जवळ पोहोचल्याने आपले डोळे अश्रूंनी भरून येतात. तर आता तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर भेटले असेल की स्वामींच्या सानिध्यामध्ये किंवा इतर देवांच्या समोरही आणि पूजा अर्चना करताना सुद्धा आपल्याला भरून काय येते, आपल्याला रडू काय येते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.